शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा कापूस जो आहे तो अद्यापही आता मार्च महिना चालू आहे आणि उभा आहे. काही शेतकरी जसं आता इथं स्प्रिंकलरची पाईप दिसत आहे, स्प्रिंकलरनं पाणी देऊन शेतकरी फरदड घेत आहेत कापसाची. हा हिरवागार कापूस. तर हे फरदड घेणं चुकीचं आहे. त्याचं कारण काय आहे तर इथं बघू शकता तुम्ही, हे सगळं जे काही भाग खाल्लेला आहे आतमध्ये. आता ह्या शेतकऱ्यांनी जस्ट आत्ता फवारणी केलेली दिसत आहे, कारण की हे बोंड थोडंसं उमललेलं होतं आणि त्याच्यामध्ये एखादं गॅस पॉयझन त्यांनी मारला असणार आहे किंवा एखादा आंतरप्रवाही कीटकनाशक मारला असणार आहे, जेणेकरून इथं आळी जी होती की पूर्ण आळीनं खाल्लेलं, पण आळी जी आहे ते इथं मेलेली जी आहे ते निदर्शनास आलेली. मात्र हे सगळं जे आहे ते इथं जे आहे ते हे खाल्लेलं दिसत आहे. सांगायचा उद्देश हाच आहे की जसं हे बोंडातला सगळा भाग खाल्लेला आहे आणि आळीचा ॲपिरन्स इथं आहे, तर ह्याच्यामुळं होतं आहे काय की हा जो काही कापूस आहे तर ह्या कापसामध्ये त्या गुलाबी बोंडाळीच्या ज्या काही जीवन अवस्था आहेत तर ते पूर्ण करण्यासाठी म्हणजे एका अवस्थेमधून पुढच्या अवस्थेमध्ये जाऊन प्रौढामध्ये रूपांतरण होऊन प्रौढाचं परत मिलन होऊन परत त्याचे जे आहे ते अंडी द्यायचे आणि मग त्याच्यातून आळी निघणार. ह्या ज्या काही सा सायकल आहे, लाईफ सायकल आहे त्या ह्याचं, तर ते कंटिन्यू जे आहे ते कॅरी फॉरवर्ड होतं आहे, चालत राहतं आहे आणि त्याच्यामुळं त्याला सतत हे खाद्य भेटत राहिल्यामुळं हे कंटिन्यू चालू राहतं आणि ह्याच्यामुळं जे आहे ते गुलाबी बोंडअळीचं जे आहे ते आडुरेक मोठ्या प्रमाणावर होतो. म्हणून आपण जे आहे ते अशा पद्धतीनं फरदड जे आहे ते आता ह्याच्यापासून काय आपल्याला फार काय उत्पादन जे आहे ते भेटणार नाही आणि मग त्याच्यामुळं जे आहे ते असे जे काही उभा कापूस आहे तर हे आपण जे आहे ते तात्काळ जे आहे ते उपटून नष्ट करणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून पुढच्या खरीप हंगामामध्ये काय आपल्याला गुलाबी बोंडअळीचा सामना करावा लागतो तो आपण थोडासा आपल्याला जे आहे ते तिथं थोडाफार जे आहे ते त्याच्यामध्ये ते आपण कमी करू शकतो.